दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना नुकत्याच महाराष्ट्र राज्य शासनाने निर्गमित केलेल्या खेळाडूंच्या पाच टक्के आरक्षणाविरोधात जी जाचक अट केलेली आहे ती अट खेळाडूंच्या हिताची नसून महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीला घातक ठरणारी आहे असे सोलापूर शहर जिल्हा शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष दशरथ गुरव यांनी सांगितले त्याचबरोबर ग्रामीण भागातून व गरीब कुटुंबातून तयार होणाऱ्या खेळाडू अथक परिश्रम करून कसा तरी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धा खेळतो अपुऱ्या सुखसुविधा असताना देखील त्याच्या स्वतःच्या मेहनतीवर यश प्राप्त करतो परंतु त्या यशाला राज्य शासनाच्या या परिपत्रकाप्रमाणे न्याय मिळू शकणार नाही त्यामुळे खेळाडू वर्गातून बरीचशी नाराजी व्यक्त होत आहे अशा पद्धतीचे परिपत्रक काढून सरकार खेळाडू कमी करून किंवा खेळाडू तयार न करण्याचे धोरण आखात असल्याचे स्पष्ट दिसत आहे या जाचक परिपत्रका विरुद्ध सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक सा... शिक्षक संघटना यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले सदरच्या परिपत्रक निवेदनामध्ये वरील जाचकटी रद्द करून खेळाडूंना पूर्ववत भरतीची संधी द्यावी जेणेकरून राज्य शासनाच्या विविध खात्यांतर्गत होणाऱ्या खेळाडूंच्या भरतीसाठी खेळाडूंना मार्ग मोकळा व्हावा निवेदन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्हा एथलेटिक्स असोसिएशनचे सचिव राजू पॅटी सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेचे सचिव प्राध्यापक प्रमोद चुंगे प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे प्राध्यापक सचिन गाडेकर डॉ उज्वला मलजी संतोष जाधव प्राचार्य थळंगे उपप्राचार्य विठ्ठल कुंभार प्राध्यापक राहुल हजारे आदी मान्यवर उपस्थित होते या प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका